आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चिखली तालुका शिराळा येथे आज पावसाची रिमझिम असतानाही सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व प्रचंड कार्यकर्त्यांच्या गर्दीत साजरा झाला. स्वर्गीय लोकनेते फतेसिंग आप्पा नाईक यांच्या पुतळा व बगीचा परिसरात शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते, मित्रमंडळी, नातलग, सामाजिक, राजकीय, आर्थिक, उद्योग, व्यवसाय, साहित्यिक, शैक्षणिक, वृत्तपत्र, वैद्यकीय, महसूल, पोलीस, बांधकाम, बँकिंग आदी क्षेत्रातील मंडळींनी मोठी गर्दी केली होती. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम आदी सोशल मीडियाच्या माध्यमातून हजारो मंडळींनी कालपासूनच शुभेच्छांचा वर्षाव केला होता. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम असतानाही सकाळी 9 वाजल्यापासून लोकांची रेलचेल केली होती. 10च्या सुमारास संपूर्ण नाईक कुटुंबीय, विश्वास कारखान्याचे उपाध्यक्ष माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांच्यासह संचालक मंडळ, कार्यकारी संचालक अमोल पाटील व शेकडो लोकांच्या उपस्थितीत आमदार मानसिंग भाऊंनी पत्नी सौ सुनीतादेवी नाईक यांच्या समवेत वाढदिवसानिमित्त केक कापला. यावेळी त्यांचा संचालक मंडळाच्या वतीने चांदीचा कलश देऊन सत्कार करण्यात आला. फोनवरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आमदार सदाशिवराव पाटील, भाजपचे नेते दीपक बाबा शिंदे, राजारामबापू पाटील कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, संचालक दिलीप तात्या पाटील, संग्रामसिंह देशमुख, प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, वाळवा तहसीलदार प्रदीप उबाळे, जिल्हा राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांनी शुभेच्छा दिल्या. प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष PR Patil, प्रादेशिक सहसंचालक साखर गोपाळ मावळे, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड व वैभव शिंदे, इस्लामपूरचे शहर अध्यक्ष शहाजी पाटील, शिराळा वाळव्याचे प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार श्यामला खोत पाटील, सहकारी संस्थांचे दुय्यम निबंधक बाळासाहेब पाटील, जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराज पाटील, माजी उपाध्यक्ष लिंबाजी पाटील व रणजित पाटील, गट शिवसेना जिल्हाध्यक्ष अभिजित पाटील, विकास अधिकारी संतोष राऊत, वाळवा गटविकास अधिकारी आबा पवार, वाळवा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष विजयबापू पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, राजाराम बापू दूध संघाचे अध्यक्ष नेताजीराव पाटील, उपाध्यक्ष शशिकांत पाटील, पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी, सह्याद्री कारखाना कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील, वाळवा माजी सभापती रवींद्र काका बर्डे, महिला वाळवा तालुकाध्यक्ष सुनीता देशमाने, शिराळा तालुकाध्यक्ष साधना पाटील, कामगार संघटनेचे शंकरराव भोसले, कार्यकारी अभियंता डी. डी. शिंदे, कोकरूडचे पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांच्यासह शिराळा विधानसभा मतदारसंघातील राजाराम बापू, विश्वास, विराज व यशवंत उद्योग समूहातील पदाधिकारी, अधिकारी, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, बाजार समितीचे आजी माजी सभापती, उपसभापती, संचालक, विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायट्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, कामगार संघटनेचे पदाधिकारी, गाव पातळीवरील नेते मंडळी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिखली तालुका शिराळा येथे विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडलेल्या रक्तदान शिबिरात 200 जणांनी रक्तदान केले. सकाळी 10 वाजता कारखाना स्थळावरील चिंतन मंडपात शिबिराचे उद्घाटन सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष विराज नाईक यांच्या हस्ते फीत कापून झाले. यावेळी कार्यकारी संचालक अमोल पाटील यांच्यासह कारखान्याचे सर्व खातेप्रमुख, विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. वसंतदादा रक्तपेढी मिरज व कराडच्या यशवंतराव चव्हाण रक्तपेढीमार्फत रक्तदात्यांनी दान केलेले रक्त संकलित करण्यात आले. शिराळा येथील मरीमाई चौकात आमदार मानसिंगराव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आज तालुका युवक व शिराळा शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत रक्तदान शिबिर संपन्न झाले. त्याचे उद्घाटन सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष विराज नाईक यांच्या हस्ते फीत कापून झाले. यावेळी युवक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष हर्षद माने, शहर अध्यक्ष अमित गायकवाड, जिल्हा युवकचे सरचिटणीस विनोद कदम, तालुका कार्याध्यक्ष सचिन देसाई, शहर कार्याध्यक्ष तुषार यादव, अमर खबाले, अविनाश कांबळे, अविनाश निकम, निलेश गायकवाड, बाबासो गायकवाड, सुनील तांदळे, अमित भोसले, अनिकेत, अक्षय कदम व संतोष कदम, सुमित निकम यांच्यासह मोठ्या संख्येने युवक कार्यकर्ते उपस्थित होते. मिरजेच्या हिंदरत्न प्रकाशबापू पाटील रक्तपेढीमार्फत रक्त संकलित करण्यात आले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.